20 तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, तुमचे आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने दाभाडी गावात ही जाहीर सभा होते आणि या जाहीर सभेत ज्यांचे प्रमुख उपस्थिती आहेत त्यात स्वतः दादासाहेब आणि तालुक्यातील महायुतीतल्या सगळ्याच पक्षांचे घटक पक्षांचे नेते व्यासपीठावर आहे. उशीर झालेला आहे आणि आपल्याला दादासाहेबांसाठी काहीतरी वेळ राखून ठेवावा लागेल, म्हणून सगळ्यांची माफी मागून सन्माननीय व्यासपीठ समोर जमलेल्या माता भगिनींनो, तरुण मित्रांनो, ज्येष्ठांनो आणि जिथपर्यंत माझा आवाज जाईल घरात बसलेल्या माझ्या आया बहिणींनो, ही निवडणूक ऐतिहासिक निवडणूक ठरणार आहे. ही निवडणूक केवळ मालेगाव बाह्य मतदारसंघाची नाही आहे, महाराष्ट्राची दिशा ठरवणारी आहे. संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे. मागच्या 5 वर्षात आपण महाविकास आघाडीचा कारभार बघितल्याने उरलेल्या 2.5 वर्षात महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ज्या लोककल्याणाच्या कामं झालेले त्यांनी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास झाला, समाजातील सगळ्या घटकांना न्याय द्यायचा प्रयत्न झाला आणि कॅबिनेट मंत्री म्हणून या सगळ्या निर्णयांमध्ये आदरणीय दादासाहेबांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. केंद्रात मोदी साहेब असतील, राज्यात एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सगळ्यात जास्त लक्ष त्यांनी आमच्या माता भगिनींकडे दिले, त्यांना एम्पॉवर आणि सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून माता भगिनींना, लाडक्या बहिणींना आतापर्यंत 7,500 रुपये मिळालेत. एखाद्या गरीबाच्या घरी 7,500 म्हणजे फार मोठी रक्कम असते.
आणि हे सरकार पुन्हा निवडून येणार आहे. तुमचे 1500च्या ऐवजी 2100 होणार आहे. बघून काँग्रेस आणि महाविकास आघाडी घाबरलेली आहे आणि त्यांच्या जाहीरनामात म्हणतात ते 3000 रुपये देतील. लोकसभेला असंच काहीतरी 8,500 रुपये मिळतील असं सांगितलं, ते अजूनपर्यंत कोणाला मिळालं नाही. या लबाडांवर विश्वास ठेवू नका. महायुतीचं सरकार या महाराष्ट्रासाठी का आवश्यक आहे? मालेगाव बाह्यमध्ये दादासाहेबांनी जे कामं केलेत, मला असं वाटतं उत्तर महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराने त्याच्या मतदारसंघात केले नाही. पण ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या दिशेने नेण्याची क्षमता आपल्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांकडे आहे. कारण कुठलंही सरकार जर कधी सत्यात असेल त्याचा मापदंड हा असतो की संपूर्ण तालुक्याचा, संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी महत्वाचे निर्णय कोणते घेतले. आमचा मालेगाव बाह्य असेल किंवा महाराष्ट्र असेल, शेतकरी आमचा आत्मा आहे. आणि म्हणून जो किसान की हित की बात करेगा वही राज करेगा. आणि सांगायला आनंद होतोय, आपले लाडके उमेदवार सातत्याने शेतकऱ्यांसाठी जे जे काही करणं आवश्यक आहे ते करण्यात यशस्वी झालेले आहेत. माझ्या शेतकऱ्याला हक्काच्या फक्त तीनच गोष्टी पाहिजे असतात. कुठली भीक नको, सबसिडी नको, ताकद आहे मनगटात, जमिनीतनं सोनं पिकवायची. कोणत्या तीन गोष्टी पाहिजेत? त्याच्या शेतापर्यंत पाणी 12 महिने, त्याने कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला रास्त भाव, आणि त्याने पिकवलेल्या मालाला बांधावर गिराईक देणं. ही कुठल्याही सरकारने ते करायला पाहिजे. नारपार अनेक वर्षापासून आपण नारपारवर चर्चा करत आलेलो आहे. पण आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्रजी फडणवीस साहेब असेल आणि आपले मंत्री दादा भुसे साहेब असेल आणि अगदी खासदार म्हणून आम्ही सुद्धा सतत पाठपुरावा केलेला आहे. आणि आज त्याची प्रशासकीय मान्यता मिळाली. येणाऱ्या काळात नारपारच्या माध्यमातून सिंचनाचा प्रश्न या मालेगाव बाह्यचा निश्चितच सुटेल.
मलाही आनंद होतोय, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 10 वर्ष खासदार होतो, 3 वर्ष तुमच्या आशीर्वादाने संरक्षण राज्यमंत्री होतो. संरक्षण राज्यमंत्री जरी होतो तर माझ्या डोक्यात फक्त शेतकऱ्यांचं हित होतं आणि जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा विषय असेल तर तिथं आपलं सरकार असताना सुद्धा भांडायचं काम केलेलं आहे. मग ते बागलाण तालुक्यातील सिंचनाचे सगळे प्रश्न सोडवण्यात आम्ही यशस्वी झालो. धुळे तालुक्यात 2.5 कोटीचं जामफळ धरण आम्ही दिल्लीतनं मंजूर करून आणले तर 2,500 कोटी पैसे घेऊन आलो. आणि दादासाहेबांच्या माध्यमातून आणि या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून तुमचं आमचं स्वप्न जे पूर्ण होतंय, नारपार संपूर्ण भागाचा जर काय पालट करायचा असेल, कारखानदारी वाढली तर त्या शेतकऱ्याच्या घरातला एक मुलगा त्याची इच्छा असते की यांनी शेतीवर जावं, दुसऱ्याने नोकरी करावी. परंतु काँग्रेसच्या माध्यमातून 60 वर्षात या मालेगाव परिसरात कारखानदारी आली नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले गेले नाही. कारखानदार तुमच्या भागात कारखाना केव्हा टाकतो? जर रेल्वे असली तर. 70 वर्षापासून आपण रेल्वेची मागणी करत आलेलो होतो, मनमाड इंदोर. 10 वर्ष सातत्याने प्रयत्न केलेत, 80-90च्या वरती मिटिंगा झाल्यात आणि मोदी साहेबांच्या आशीर्वादाने 18,000 कोटी रुपये मंजूर झालेत आणि पहिल्या टप्प्याचं काम धुळ्यापासून सुरू झालं. दादासाहेब मालेगाव जंक्शन होणार आहे, मालेगाव जंक्शन. मालेगावला लॉजिस्टिक पार्क सुद्धा मंजूर झालेला आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, त्याच्यात सेकंड पेजमध्ये धुळे मालेगावचं नाव आलेलं आहे. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर काय? फूड प्रोसेसिंगचे इंडस्ट्री त्याच्यात आलेली आहे. मी अजून फक्त 5च मिनिटं घेईन, कारण साहेबांचंही तुम्हाला मनोगत ऐकायचंय.
आपल्याकडे मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, कापूस आहे, मोठ्या प्रमाणात आहे, डाळिंब आहे. याच्या सगळ्यांवर प्रक्रिया करणारे कारखाने येत्या 8 ते 10 वर्षात मोठ्या प्रमाणात धुळे मालेगावमध्ये येणार आहेत. का येणार आहेत? दादासाहेबांनी MIDCचंही मोठं काम केलेलं आहे, कारण कारखान्याला लागणाऱ्या आवश्यक सगळ्या गोष्टी झाल्यात. धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघ 6 राष्ट्रीय महामार्ग असलेला एकमेव मतदारसंघ आहे. कुसुंबा ते मालेगाव, कुसुंब्याहून पुढे दोंडाईचा हा कधीच राष्ट्रीय महामार्ग झाला नसता, तो आपण राष्ट्रीय महामार्ग केलाय. भारतीय महायुतीच्या माध्यमातून हे कामं झालेले आहेत. मालेगाव बायपास, रिंग रोड या सगळ्या गोष्टी येत आहेत. आपल्याला माहिती असेल, डिझेल आणि पेट्रोलवर सगळ्यात जास्त सरकारचा खर्च होतो. पेट्रोलमध्ये इथेनॉल 15% भेसळ करायची परवानगी दिलेली आहे. इथेनॉल कशापासून तयार होतं? बाजरी, ज्वारी, मक्यापासून. तर दादासाहेब येणाऱ्या 8 ते 10 वर्षात किमान 15-20 इथेनॉलचे कारखाने या टप्प्यामध्ये येणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणार आहे, या भागाचा काय पालट करणार आहे सरकार. हे सरकार महाराष्ट्राला 1 ट्रिलियन इकॉनॉमीपर्यंत घेऊन जाणार आहे. आणि म्हणून या निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून दादासाहेबांना तर प्रचंड मतांनी आपण निवडून द्यालच, पण महाराष्ट्रात जास्तीत जास्त आमदार महायुतीचे यायला पाहिजे. पण महायुतीचे आमदार येऊ नये याच्यासाठी षडयंत्र आखलं जात आहे, आंतरराष्ट्रीय षडयंत्र. 4-5 महिन्यापूर्वी लोकसभेला माझा पराभव झाला, त्याची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात नाही भारतात आहे. वोट जिहाद, वोट जिहादच्या माध्यमातून 5 विधानसभामध्ये मला जवळजवळ 2 लाखाचं लीड आहे. तुम्ही सगळ्यांनी लीड दिलं त्याबद्दल तुमचं आयुष्यभर ऋणी राहील.
पण मालेगाव सेंट्रलच्या लोकांनी एका विशिष्ट विचारसरणी, विशिष्ट धर्माच्या लोकांनी एक गठ्ठा 99% मतं दिलेत काँग्रेसच्या उमेदवाराला. त्यांचं टार्गेट मी नव्हतो. हे जे षडयंत्र आहे, महायुतीला सत्तेत बसू द्यायचं नाही. मोदी साहेबांना विरोध होता. का विरोध होता? काय पाप केलं मोदी साहेबांनी? तुमची आमची सगळ्यांची अस्मिता, 500 वर्षाचा संघर्ष, राम लल्लाचे मंदिर तिथंच व्हायला पाहिजे, मंदिर वही बनेगा. श्रीराम प्रभूंचं मंदिर बांधला, हा गुन्हा केला, याचा राग आहे त्यांना. 370 कलम हटवलं. साहेब, हिंदुत्वाचा प्रश्न नाही आहे, प्रश्न देशाचा आहे. पाकिस्तानला मोदी नकोय, चीनला मोदी नकोय, यांना मोदी नकोय. कारण जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत या देशाकडे वाकड्या नजरेने कोणी बघू शकणार नाही. आणि म्हणून बोलायचं भरपूर होतं, वेळ उशीर झालेला आहे. पण मित्रांनो लक्षात घ्या, देश विघातक शक्ती सुद्धा या महाराष्ट्राच्या राजकारणात आलेल्या आहेत आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत महायुतीला येऊ द्यायचं नाही आहे. म्हणून 20 तारखेला हातातले सगळे कामं बाजूला ठेवा आणि मतदान केंद्रावर जा आणि देशाच्या हितासाठी आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या नावासमोर धनुष्यबाणचं बटन चिन्ह असलेलं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून आणा. 2 नंबरला आहे अशी नम्र विनंती करतो आणि थांबतो.